नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या जेवणामध्ये मी अख्ख्या मसुराची आमटी करणार आहे आणि त्याचबरोबर आपण फ्रेंच बीन्सची सुक्की भाजी करणार आहे. फार भन्नाट भाजी होते. तर त्याच्यासाठी मी काय करते, सगळ्यात अगोदर कुकर ठेवलेला आहे तिकडं गरम करायला आणि इथं आपण डायरेक्ट फोडणी देणार आहे अख्ख्या मसुराच्या आमटीला. तर त्याच्यासाठी त्या भांड्यामध्ये मी तेल टाकून घेते. आता इथे मी तांदूळसुद्धा धुवून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते, म्हणजे किती अंदाजाने लागते त्यानुसार तुम्ही पाणी वगैरे ओतून घ्या. आणि पाय अख्ख्या मसूर फक्त मी डाळ जशी धुवून घेतो ना तसं धुवून घेतलेले, त्याला भिजत वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. ठीक आहे. आता फोडणी देताना अगदी सिंपल पद्धत आहे, नेहमीची जशी फोडणी आहे तशीच फोडणी द्यायची आहे. मी भातामध्ये मीठ टाकून घेते. तिकडं आपलं भांडं गरम होते ना तोपर्यंत माझं मीठ आणि पाणी वगैरे टाकून झालेलं आहे. आता फोडणीला जिरी मोहरी टाकली आणि आलं लसूण पेस्ट टाकले. भांडे थोडं जास्त गरम झालं म्हणून मी गॅस थोडा बंद केला आहे आणि त्याच्यात टोमॅटो टाकून घेतले, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडं लो होऊन जाईल आणि फोडणी करपणार नाही. आता मसाल्यांमध्ये मी इथं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही इथं घरचा मसालासुद्धा टाकू शकता किंवा कांदा मसाला. आता हे धुतलेले अख्ख्या मसूर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. आता इथं काही आपल्याला परतत वगैरे अजिबात बसायचं नाही आहे, कारण आपल्याला ते कुकरमध्ये शिजून घ्यायचे. आता मी इथं पाणी टाकले, थंड पाणी टाकले, गरम पाणी टाकायची काहीच गरज नाही आहे. आता मी काय केलं, इथं कुकर ठेवला आहे कारण आपली आता फोडणी देऊन झालेली आहे. आता हे फोडणी दिलेलं कुकरमध्ये भांडं ठेवून देऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी थोडीसा मी गूळ टाकला अर्धा चमचा आणि 1 चिंचेचं बुटूक टाकलेलं आहे. आता त्याच्यावर प्लेट ठेवली आणि भाताचं भांडं वर ठेवून आपला झाकण लावून टाकायचं आणि कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्या. भातावर सुद्धा मी नेहमी झाकण ठेवते, म्हणजे भाताला पाणी जास्त लागत नाही. आता मी कुकर तिकडे शिफ्ट करते, आपल्याला इकडे फ्रेंच बीन्सची भाजी करून घेऊया. असं एका पाठोपाठ एक जर आपल्याला स्वयंपाक करायचा असेल ना तर काही प्रिपरेशन असलेलं बरं असतं. तर आता मी ही भाजी पण अगदी सोपी आहे, खूपच कमी साहित्यात बनते. जिरी मोहरी टाकली आणि चिरलेल्या मिरच्या टाकल्या. तुम्ही खरडा मिरचीचा टाकला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे मी. तुम्ही मिरची आणि आलं लसूण एकत्र मिक्सरला वाटलं तरी काहीच हरकत नाही. आता हळद आणि हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंग नक्की टाका, भाजीला छान चव येऊन जाते. आता एक मस्त कोवळ्या अशा फ्रेंच बीन्स स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्या होत्या. मिठामध्ये मीठ टाकले आता आणि मिठामध्ये याला 2 मिनटं मोठ्या गॅसवर परतून घेऊया, म्हणजे त्याचा कलरसुद्धा चेंज होत नाही. आता गॅस बारीक करून मी 2 मिनटं झाकण पण ठेवलं होतं.
आता आपण त्याच्यात अगदी थोडंसं पाणी ओतूया. नाही ओतलं ना तर तुम्ही काय करायचं, गॅस बारीक करून तिला वाफलून द्यायची, नाही तर पाणी टाकून शिजून घ्यायचे. आता मला भाकरी करायची आहे. तिकडं कुकर आपला होते, भाजी टाकली आहे मी फोडणीला, तिला तिकडे शिफ्ट करून घेते. तिकडे 5 मिनटात भाजी होतील आणि तोपर्यंत आपण इकडं भाकरी करून घेऊया. आज चपात्यांचा बेत नाही आहे, आज भाजी त्यांच्या आवडीची असल्यामुळे त्यांना भाकरी हवी होती ह्या भाजीबरोबर. कसं आहे ना, तुम्ही अगोदर जर ठरवून ठेवलं ना काय बनवायचं आहे तर तुमचं नियोजन पण छान, म्हणजे छान नियोजन जर केलं ना तर आपला स्वयंपाक एकदम झटपट होतो. पाहू शकता मी तुमच्यासमोरच कुकर वगैरे लावलेलं आहे, भाजी तिकडे टाकलेली आहे आणि इकडं भाकरीसुद्धा होतात ते. आता मी भाकरी झाल्यानंतर इथं कढी करणार आहे कुकर थंड होईपर्यंत. ठीक आहे. हे बाई, इथं आपली भाजी झालेली आहे जवळजवळ. मी ह्याच्यामध्ये खोबरं टाकले, ओलं ओलं खोबरं नक्की टाका, नसेल तर वाळलेलं टाका, पण ओल्या खोबऱ्यामुळे छान चव येते. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता भाकरी झाल्यात आणि इकडं कुकर झालेला आहे, कुकर पण थंड झाला आहे आणि तिकडं आपली भाजीसुद्धा झालेली आहे. कुकर थंड होईपर्यंत मी तिकडं कढीसुद्धा करून घेतली. कढीची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, दाखवलेली आहे मी आत्ता परवा दिवशीच. ठीक आहे, भात झाला आहे आपला आणि त्याचबरोबर अख्ख्या मसुराची आमटीसुद्धा झाली. म्हणजे परत फोडणी द्यायची गरज पडत नाही या भाजीला आणि कोथिंबीर टाकून लगेच आपली भाजी रेडी होऊन जाते. गॅस आणि वेळेची दोघांची बचत होते. पहा, आता सगळा स्वयंपाक रेडी आहे, तर आपण लगेच ताट वाढून घेऊया. तुम्हाला आजचं जेवणाची थाळी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. पाऊण तासात झालेला हा स्वयंपाक आहे. तुम्हाला रेसिपीज आवडल्या माझ्या तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.